नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन पंधरा जून दोन हजार पंचवीसला आपलं महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आहे आणि या परीक्षेसाठी आता maximum forty forty five days आपल्याकडे उर्वरित आहे. तर मित्रांनो, एवढ्या कमी टाइम पिरियडमध्ये आपल्याला पेपर वनचं टाइम मॅनेजमेंट कसं करायचं आहे हे खूप महत्त्वपूर्ण परीक्षेसाठी आपल्या सगळ्यांना ठरणार आहे. ॲक्च्युली पेपर वनचं जर मित्रांनो आपण विचार केला ना, फक्त साठ मिनिट असतात, म्हणजे एक तास, आणि एक तासामध्ये टोटल फिफ्टीन क्वेश्चन्स आपल्याला सॉल्व्ह करायचं असतं. आता ह्या फिफ्टीन जे क्वेश्चन असतात त्यामध्ये एक तर आपल्याला आकलनचा भाग असतो. आकलन म्हणजे कंप्रेशन आहे ना, एक पॅराग्राफ आणि त्याचं आन्सर. यामध्येच आपल्याला डी आय सोडवायचं आहे, यामध्येच लॉजिकल रिझनिंगचे क्वेश्चन सोडवायचं आहे आणि या व्यतिरिक्त जो थेरिकल सिक्स युनिटचा पार्ट आहे ज्यामध्ये टीचिंग, रिसर्च या सगळ्यांना आपल्याला सोडवायचं असतं. तर एवढं सगळं तेही एका तासामध्ये आपल्याला मॅनेज करता यायला हवं. तर हे मॅनेज करून घेण्यासाठी आपल्याला करायचं काय आहे हेच गोष्ट आपल्याला आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये काय आहे खूप डिटेलमध्ये समजून घ्यायची आहे. म्हणजे येणाऱ्या परीक्षेमध्ये टाइम मॅनेजमेंटचं जे आपलं पर्टिक्युलर मुद्दा आहे तो सुटणार आणि योग्यरित्या तुम्ही एक तासामध्ये संपूर्ण व्यवस्थित पेपर जे आहे सोडवू शकता. आणि या पद्धतीचं जर आपण फॉलो केलेलं तर नक्कीच येणाऱ्या सेट एक्झामिनेशनमध्ये पेपर वन हा योग्यरित्या आणि एकदम शांततेने संयम तेने तुम्ही देऊ शकता. आणि एक गोंधळ जे टाइम पुरत नाही म्हणून जे विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होत असतं याला जर आपल्याला आळा बसवायचा आहे तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर शेवटपर्यंत बघा आणि या स्टेप्सला तुम्ही फॉलो करा. फर्स्ट ऑफ ऑल पेपर वनचं दहा युनिट आहे है ना. टोटल मित्रांनो टेन युनिट्स. या टेन युनिट्स पैकी सहा युनिट जो आपल्याला दिसून येतो तो थेरिकल पार्ट आहे. ठीक आहे, थेरिकल आहे आणि यापैकी मी एक मॅरेथॉन म्हणा किंवा एम सी क्यू या माध्यमातून हे कव्हर करीत आहे आणि समोरही करणार आहे. आता फोर्टी फाईव्ह डेजमध्ये तुम्हाला संपूर्ण पेपर वन दहा युनिट जे आहे कंप्लीट करून मिळणार आहे. ठीक, चलो हा एक नेक्स्ट मुद्दा आहे. पण दहा पैकी सहा थेरिकल आणि फोर युनिट. आता या फोर मध्ये आपल्याला पाहायला मिळतं कंप्रिहेन्शन युनिट फोरचा सुद्धा समावेश आहे, ज्यामध्ये काय असेल पॅराग्राफ. काय करा डेली बेसिसवर मित्रांनो पॅराग्राफची आता रीडिंग करा डेली. ठीक आहे, यासाठी आपण काय करू शकता तर यासाठी फिफ्टीन डेज टेस्ट सिरीज आपलं लॉन्च झालेलं आहे. यामध्ये तुम्हाला टोटल जे आहे मित्रांनो पन्नास टेस्ट मिळेल.
डेली बेसिसवर एक टेस्ट डेली सिक्स पी एमला, ठीक आहे. आणि फक्त टेस्टच मित्रांनो मिळणार नाही, तर या टेस्टचं डिटेल सोल्युशन देखील आपल्याला प्रोव्हाइड केलं जातील. याने काय होणार, नियमितरित्या तुम्ही एक टेस्ट सोडवता याचा अर्थ पन्नास दिवसात पन्नास टेस्ट आपण सोडवणार आहोत आणि या पन्नास टेस्ट सोडवल्यामुळे प्रश्नांचं एक भीती आपल्या मनामध्ये राहणार नाही. पेपर वनचं पन्नास टेस्ट काय देईल, टाइम कसं मॅनेज करायचं, म्हणजे पर्टिक्युलर डी आय सोडवण्यासाठी आपल्याला किती वेळ द्यायचा आहे, कम्प्रिहेन्शनसाठी किती वेळ आणि लॉजिकल किती वेळात होणार आणि थेरिकल आपण किती वेळा सोडवू शकतो, याचं नियमितरित्या प्रॅक्टिस या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून आपल्याला होणार आहे. आणि हे टेस्ट सिरीज आपण स्टार्ट करीत आहोत पाच मे पासून संध्याकाळी सहा वाजता तुम्हाला नियमितरित्या जी आहे हे टेस्ट सिरीज प्रोव्हाइड केले जाईल. याला जॉईन करा. जॉईन करण्याची फीज आहे नाईन नाईन नाईन, फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आपल्याला पन्नास test available with detail solution. यातून टाइम शंभर टक्के मित्रांनो या टेस्ट सिरीजचा फायदा तुम्हाला येणाऱ्या आपल्या एक्झामिनेशनमध्ये होणार आहे. यासाठी आजच या ऑफिशियल नंबर्सवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि टेस्ट सिरीजला जॉईन करून घ्या. डेली बेसिसवर सहा वाजता एक टेस्ट जरी सोडवली तर पन्नास दिवसामध्ये पन्नास टेस्ट म्हणजे पन्नास पॅराग्राफ सुद्धा. आणि सोबतच डी आयचं तर काही विचार करू नका, कारण एक पर्टिक्युलर सेटमध्ये एक किंवा दोन डी आय सेट एक्झामिनेशनमध्ये असतं, तर दुपटीनेच आपण डी आय प्रॅक्टिस होणार आहे. लॉजिकलचा भाग फास्ट सोडवण्याची प्रॅक्टिस या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून होणार आहे. आणि इतकंच नाही तर मॅथ असू द्या किंवा अन्य प्रत्येक जी टेस्ट आहे मित्रांनो, प्रत्येक टेस्ट तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून सोल्युशन देखील मिळणार आहे. तर मला वाटतं आजच तुम्हाला या टेस्ट सिरीजला जॉईन करून घ्यायला हवं, जेणेकरून येणारी जी आपली सेट एक्झामिनेशन आहे पंधरा जून दोन हजार पंचवीसच्या एक्झामिनेशनला तुमचं परफॉर्मन्स आणि पेपर वनचं टाइम मॅनेजमेंट या दोनही गोष्टी या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून साध्य होईल. व्हिडिओ लेक्चर आवडला असेल तर नक्कीच तुम्ही लाईक करू शकता. जे स्टुडंट एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करीत आहे असे विद्यार्थी मित्र देखील याला जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला याचा फायदा होताना दिसून येईल. Thank you so much. चलो.